नांदगाव शहरातील आठवडी बाजार श्री संत सावता महाराज मंदिराच्या बाजूला शासकीय जागेवर स्थलांतर करण्याची नागरिकांची मागणी. नांदगाव शहरातील आठवडी बाजार व मोकाट सोडलेले जनावरे या संदर्भात नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. नांदगाव शहरात असलेल्या शाळेच्या मुलांना आणणाऱ्या मालक चालक शालेय वाहनधारकांशी बोलताना सांगितले की नांदगाव शहरात 6 शाळा असून सर्व शाळेच्या गाड्या 25 ते 30 गाड्या आहेत. गाडी दर गुरुवारी आणताना नांदगाव शहरातील गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजारपेठेतून बाजार भरल्यामुळे जागा नसते, त्यामुळे नागरिकांना धक्का लागतो. त्यामुळे गाडी चालक मालक व बाजार करण्यासाठी आलेल्या नागरिकांमध्ये वादविवाद होतात. म्हणून गुरुवारी भरणारा आठवडी बाजार हा श्री संत सावता महाराज मंदिराच्या बाजूला असलेल्या शासकीय जागेवर स्थलांतरित करावा अशी चालक मालक व काही नागरिकांकडून निस्वार्थ मागणी होत आहे, जेणेकरून बाजार एका जागेवर राहील आणि रहदारीला देखील सोयीस्कर होईल. या सर्व चालक मालक शालेय वाहकधारकांची अवस्था पाहिली तर दर गुरुवारी भरणाऱ्या बाजारामुळे चालक मालक व शालेय वाहनधारकांना अतिशय कसरत करावी लागते. सदर मुद्दा हा फक्त गाडीवाल्यांचा नसून नांदगाव शहरातील रहिवासी, शाळेतील लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला, व्यापारी यांना देखील याचा त्रास होतो. तरी दर गुरुवारी भरणाऱ्या आठवडे बाजार हा श्री संत सावता महाराज मंदिराजवळ असलेल्या शासकीय जागेत भरविण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.